बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षा उत्साहात. चौथीचे 244 तर सातवीच्या 128 विद्यार्थ्यांनी दिली निवड परीक्षा. शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने जिल्हा परिषद कोल्हापूर इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांची बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर प्रज्ञाशोध चाळणी परीक्षा रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी शिरोळ तालुक्यातील पद्माराजे विद्यालय शिरोळ येथील परीक्षा केंद्रावर सुरळीत पार पडली. परीक्षा केंद्रावरील कामकाजाचे निरीक्षण करण्यासाठी निरीक्षक म्हणून जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विस्तार अधिकारी रत्नप्रभा दबडे उपस्थित होत्या. वर्षभर विद्यार्थी व वर्ग शिक्षकांनी मेहनत घेऊन तयारी केलेली होती. दरम्यान निवड परीक्षेतील उच्चतम गुण मिळवणाऱ्या परीक्षार्थींचा सन्मान जिल्हा स्तरावर केला जाणार आहे.
इयत्ता चौथीच्या केंद्रावर मराठी माध्यम 205 व 39 उर्दू माध्यम असे एकूण 244 परीक्षार्थ्यांनी, इयत्ता सातवीच्या केंद्रावर 102 मराठी माध्यम व 26 उर्दू माध्यम असे एकूण 128 परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली. गटविकास अधिकारी नारायण घोलप, गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, NV Patil यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता सातवीचे केंद्र संचालक देवदत्त नारायण कुंभार व इयत्ता चौथीचे केंद्र संचालक शहानूर वहाब कमाल शहा, परीक्षा सहाय्यक सुरेश पांधारे, अण्णा मुंडे, यशवंत पेढे यांच्यासह सर्व केंद्र प्रमुख, केंद्र समन्वयक, कार्यालयीन स्टाफ, मुख्याध्यापक, शिक्षक वृंदांचे प्रज्ञाशोध निवड परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.